Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
संपूर्ण कोकण शिवसेनेच्या पाठीमागे खंबीरपणे उभं असल्याचं संदेश पारकर यांनी सांगितलंय. पाहूयात कणकवलीतील जाहीर सभेत काय म्हणाले संदेश पारकर.
गेल्या अनेक वर्षाच्या राजकारणामध्ये आम्ही पडझड त्या ठिकाणी पाहिली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, मराठी माणसाच्या अस्मितेसाठी शिवसेनेची संघटनेची स्थापना स्वर्गीय बाळासाहेबांनी केली आणि त्याचंच नेतृत्व आज त्या ठिकाणी उद्धवजी साहेब करतायत, आदित्य साहेब त्या ठिकाणी करतायत. खरं तर या जडणघडणीमध्ये अनेक गद्दार निघाले. सातत्यानं दोन चार वर्षांनी ज्याला ज्याला पक्षानं मोठं केलं ते पक्ष त्या ठिकाणी सोडून गेले. मोठा आघात संघटनेवर, शिवसेनेवर, नेतृत्वावर झाला. पण शिवसेना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे साहेब हे त्या ठिकाणी डगमगले नाहीत. येणाऱ्या परिस्थितीमध्ये परिणामाची चिंता न करता, पर्वा न करता सातत्यानं शिवसैनिक हा माझ्यावर प्रामाणिक आहे आणि त्या शिवसेनेच्या दैवावर मी पुन्हा एकदा वैभव निर्माण करीन हा आत्मविश्वास घेऊन आज उद्धवजी ठाकरे साहेब त्या महाराष्ट्रामध्ये फिरतायत. खरं तर उद्धव साहेब, आम्ही आपलं आपलं कौतुक करतो. आपल्याला सगळीकडे एकटा पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. सगळीकडे त्या ठिकाणी लोकशाहीची विटंबना सुरू आहे. निवडणूक आयोग आपल्या बरोबर नाही, न्यायालय आपल्या बरोबर नाही, आपल्या बरोबर फक्त आहेत ते शिवसैनिक, आपल्या बरोबर आहे ते या महाराष्ट्रातली जनता. आणि म्हणून आज मी इथल्या सगळ्या जनतेचं मी मनापासून आपण कौतुक करतो की आपण अनेक कार्यक्रम शिवसेनेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये दिले. हे सगळे कार्यक्रम, मग ती शिवसंवाद यात्रा असेल, होऊ द्या चर्चा असेल आणि आजची जनसंवाद यात्रा आहे, भरभरून लोकांनी आपल्याला प्रेम दिलेला आहे. भरभरून जनतेने ठाम विश्वास हा तुमच्या नेतृत्वाच्या मागे त्या ठिकाणी उभा केलेला आहे. आम्हाला विश्वास आहे की ज्या ताकदीने आपण या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद भूषवलं त्याच ताकदीने आपण देशाचे भावी पंतप्रधान व्हा, ही जनतेची इथल्या मागणी आहे, ही महाराष्ट्रातल्या देशाची मागणी आहे. आज काही लोक त्या ठिकाणी निवडणुकीच्या त्याला खुमखुमी येते, त्याला वाटतं की आपण सातत्यानं जनतेला फसवू शकतो आणि त्या ठिकाणी जिंकू शकतो. पण माझ्या शिवसैनिकांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली ज्या राज्यामध्ये जे राणे आणि राणे कुटुंबाचे सातत्यानं शिवसेनेवर, मातोश्रीवर आणि उद्धवजींवर आणि कुटुंबावर टीका करते, या या नेत्यांना याच मायभूमीमध्ये, याच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये चारी मुंड्या चीत करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर दोन वेळा हे राणे त्या ठिकाणी पराभूत झाले, विधानसभेला मालवणमध्ये पराभूत झाले, बांद्राच्या पोटनिवडणुकीमध्ये पराभूत झाले आणि त्याला आता निवडणुकीची खुमखुमी यायला लागलेली आहे.
त्यांच्यामध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी या लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी लढवावी. माझा प्रामाणिक शिवसैनिक त्यांच्या पराभवाची हातली करण्यासाठी उत्सुक आहे. आणि त्याचबरोबर खासदार विनायक राऊत हे तिसऱ्यांदा त्या ठिकाणी लोकसभेमध्ये त्या ठिकाणी जाणार आहे. आणि म्हणून ज्याला असं वाटतं की मी केंद्रीय मंत्री आहे, आम्ही आमदार आहोत, खरं तर जनतेच्या विकासासाठी तुम्हाला लोकांनी निवडून दिलं होतं. वाटत होतं की तुम्ही विकास कराल, इथं काहीतरी उद्योगधंदे आणाल आणि लोकांना रोजगार द्याल, पण एकही उद्योग त्या ठिकाणी आपण आणू शकलेला नाही. आणि म्हणून अनेक प्रश्न आहेत. खरं तर सभेला फार मोठ्या संख्येने आपण उपस्थित आहात. उद्धवजींचे विचार त्याला पाळण्यासाठी आणि त्यांचं नेतृत्व, स्वाभिमानी महाराष्ट्राचं नेतृत्व हे घडवण्याच्या करता आपण प्रामाणिकपणे जी जबाबदारी त्या ठिकाणी मिळेल ती जबाबदारी आपण स्वीकारूया. आणि मी आपल्याला सांगतो, विरोधकांना या व्यासपीठावरनं सांगतो की आपण निवडणुकीमध्ये आपण उभं राहण्याची हिंमत करा. माझा प्रामाणिक शिवसैनिक आपल्याला मातीत त्या ठिकाणी गाडल्याशिवाय राहणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.